नमस्कार, Shree swami samarth. आज आपण बघणार आहोत 14 डिसेंबर 2025 संकट चतुर्थीची माहिती. Shree swami samarth. संकट चतुर्थी माहिती आणि पूजा विधी. चला तर बघूया आपण. तुमच्या आवडत्या Shree swami samarth गणपती चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत, आज आपण येणाऱ्या 14 डिसेंबर 2025 रोजी असणाऱ्या संकट चतुर्थीचा अत्यंत महत्त्व आणि पवित्र दिवसाची सखोल माहिती जाणून घेणार आहोत. अचूक विधी पाहणार आहोत. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. संकट चतुर्थी म्हणजे संकट दूर करणारा चतुर्थी. या दिवशी गणेशांची व्रत आणि उपासना केल्यास तुमच्या सर्व अडचणी हे दूर होतात आणि मनोकामनाही पूर्ण होतात. बघा, संकट चतुर्थीचा उपवास तुम्ही केलं तर तुमच्या हे सर्व मनोकामना पूर्ण होतात. तसंच संकट चतुर्थी व्रताची माहिती धार्मिक ग्रंथानुसार प्रत्येक महिन्याच्या कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथीला संकट चतुर्थी असते. गणपतीला तिथीमध्ये चतुर्थी ही तिथी सर्वात प्रिय मानले जाते. तसंच संकट चतुर्थीचा उपवास केल्याने आरोग्य, सुख आणि समृद्धीची प्राप्ती होते. मान्यता आहे की विशेषतः ज्यांच्या कामात सतत अडचणी येत आहेत किंवा ज्यांना आर्थिक समस्या आहेत त्यांनी हे व्रत आवश्यक करा. तसंच आपले जे मुलं आहेत शाळेत जाणार आहेत त्यांना सुद्धा तुम्ही हा गणपतीचा उपवास करायला लावा, गणपती स्तोत्र म्हणायला लावा, म्हणजे तुमच्या कोणत्याही कामात अडचणी येणार नाही. मग गणपती बाप्पा हे बुद्धीचे देवता आहेत, म्हणून आपण मुलांनाही जरी उपवास नाही केलं तरी त्यांच्या स्तोत्र म्हणायला लावा. तसंच 14 डिसेंबर 2025 दिवशी या दिवशी संकट चतुर्थी आहे. या दिवशी उपवास मोडण्यासाठी चंद्रोदय येण्याची वेळ अत्यंत महत्त्वाची असते. म्हणजे आपण ज्यावेळेस चंद्रोदय येतात, दर्शन देतात, त्यावेळेस आपण त्यांची पूजा करून आपण काय करतो, तो उपवास सोडतो. तसंच जर तुम्हाला म्हणजे चंद्र कुणाला दिसतंय कुणाला नाही, म्हणजे आजकाल कसं फ्लॅटमध्ये राहिल्यामुळं दिसलं ठीक आहे, नाही तर तुम्ही गणपती बाप्पांच्या फोटो समोर तुम्ही ही पूजा जरी केली तरी चालते. तसंच संकट चतुर्थीच्या दिवशी चंद्रदर्शन घेणे आणि चंद्राला अर्घ देणे आवश्यक असते. तुमच्या शहरातील चंद्रोदयाची वेळ पाहूनच उपवास सोडावा. तसंच आपण पूजा विधीचंही पाहूयात. आपण सकाळी चंद्रोदय संकट चतुर्थीच्या दिवशी आपण सकाळी तयार करा आणि संकल्प घ्या. संकट चतुर्थीच्या दिवशी सकाळी लवकर उठावे व स्नान करून स्वच्छ कपडे परिधान करावे. तुमच्याकडे जर लाल साडी असली, ड्रेस असले तर घाला तुम्ही, नाहीतरी चालेल. पूजेच्या ठिकाणी गणपतींची मूर्ती किंवा फोटो स्थापित करावा. म्हणजे आपल्या देवघरात आपण पूजा करतो तिथं आपल्या गणपती बाप्पांची मूर्ती असती, फोटो असती, आपण काय करायचं तिथं स्वच्छ हे करून स्थापित करून घ्यायचं व गणपती बाप्पांसमोर शुद्ध गायच्या तुपाचा दिवा लावून घ्यावा.
या ठिकाणी
हातात पाणी घेऊन व्रत करण्याचे संकल्प करावे.
तो आपण
तसंच आपल्याला जे पूजेला लागायची सामग्री आहे, गणपती बाप्पांना दुर्वा खूप प्रिय आहे, म्हणून आपण 21, 51, 101 तुमच्याकडे जसं भेटेल तसं तुम्ही दुर्वा घ्या.
या ठिकाणी आपल्याला
लाल फुले हे बाप्पांना खूप आवडते. जास्वंदाचं फुल तुम्हाला भेटलं तर खूप अतिउत्तम आहे. तसंच हळद, कुंकू, अक्षदा घ्यावं. तसंच 21 किंवा आपण काय करायचं, 21 मोदक किंवा 21 लाडू जरी तुम्ही घेतलं तरी येत आहे. तुमच्याकडे जसं असेल तसं 11, 21 मोदक किंवा लाडू हे त्यांना आपण पूजा करून अर्पण करायची आहे. तसंच पंडोपचार पूजा करून घ्यायचे. आता आपण गणेशांचे विधीपूर्वक पूजा सुरू केलेली आहे. सर्वात आधी आपण पाणी अर्पण करून अभिषेक करावा गणपती बाप्पांना सकाळी आपण पूजा करते वेळेस. त्यानंतर गणपती बाप्पांना वस्त्र अन्यथा अर्पण करून हळद कुंकू लावावे. म्हणजे गणपती बाप्पांना वस्त्र अर्पण करावे व हळद कुंकू लावून घ्यावे. गणपती बाप्पाला त्यांचे प्रिय दुर्वा अर्पण करावे व दुर्वाचे 21 जुड्या अर्पण करावे. जर तुमच्याकडे भेटलं तर ठीक आहे, नाही तर 11, 21, 51, 101 केलं तरी चालतंय, जसं तुम्हाला जमेल तसं अर्पण करावे व लाल फुल वाहावे. त्यानंतर ओम गणगणपते नमः असं म्हणायचं आहे आपल्याला मंत्र. ओम गणगणपते नमः नमः किंवा वक्रतुंड महाकाल सूर्यकोटी समप्रभा या मंत्राचा 11 वेळा आपल्याला जप करायचा. 11 वेळा करा, 21 वेळा करा, 51 करा, 108 वेळा, आपल्याला कसं जमल तसं तुम्ही हा मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. तसंच गणपती बाप्पांना नैवेद्य आपल्याला काय करायचंय, गणपती बाप्पांना नैवेद्य अर्पण करायचंय. गणपती बाप्पांना मोदकाचा किंवा लाडूचा आपल्याला नैवेद्य दाखवून घ्यायचा आहे व तसंच आरती करून घ्यायची आहे. देवाकडे आपले संकट दूर करण्यासाठी प्रार्थना करून घ्यायची आहे. आपल्याला काय करायचं, प्रार्थना करून घ्यायची आहे. तसंच चंद्रपूजा आणि उपासम आपल्याला काय करायचं, सायंकाळचा विधी. संकष्टीच्या व्रताचा मुख्य भाग म्हणजे चंद्रपूजा. सायंकाळी चंद्रोदय झाल्यानंतर उपवास सोडण्यापूर्वी चंद्राची आपण पूजा करून घ्यायची, पूजा करून घ्यावी लागते. तसंच चंद्रदर्शन, चंद्राचे दर्शन घ्यावे. एका तांब्याच्या कलशात पाणी आणि थोडेसे दूध, गंगाजल, अक्षदा, फुले आपल्याला घेऊन चंद्राला अर्घ द्यायचा आहे. जल अर्पण करावे व चंद्राला नमस्कार करावा. चंद्राला नैवेद्य दाखवल्यानंतर तुम्ही तुमचा उपवास सोडून घ्यायचा आहे. आपल्याला काय करायचं, चंद्रदेवांनाही आपल्याला नैवेद्य दाखवून उपवास सोडून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला श्री गणेश आणि स्वामी समर्थांच्या कृपेने तुम्ही 14 डिसेंबर दिवशी संकट चतुर्थी विधीपूर्वक पूजा करू शकतात. तसंच आपल्याला तसंच आपल्याला गणपती बाप्पा व स्वामी समर्थांच्या कृपेने तुमच्या जीवनात सर्व संकटे हे दूर होऊ दे अशी आपल्याला प्रार्थना करायची आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा व तुमच्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. Shree swami samarth. Video आवडल्यास लाईक शेअर करा. Shree swami samarth.